गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक समजावून घेणार आहोत तो आहे वर्गसंख्या. वर्गसंख्या म्हणजेच square numbers. Square numbers square नंबर्समध्ये हा घटक आपल्याला का समजून घ्यायचा आहे हे आधी सांगतो. बुद्धिमत्ता जो पेपर आहे आपला दुसरा तो आणि गणिताचा जो फर्स्ट पेपरचा भाग आहे, या दोनही याच्यामध्ये या प्रकारच्या संख्या आपल्याला विचारल्या जातात. त्या कशामध्ये विचारले जातात तर ते प्रश्न आपल्याला संख्या मालिकेमध्ये विचारले जातात. संख्या मालिका किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कूटप्रश्न असतात, कूटप्रश्न यामध्ये आपल्याला हा घटक विचारला जातो. म्हणजे काय होतं, यावरील आधारित उदाहरणं आपल्याला दिली जातात. येतंय लक्षात? त्यासाठी आपल्याला ह्या संख्या वर्गसंख्या समजावून घ्यायच्या आहेत. याआधी आपण समसंख्या, विषमसंख्या, तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असतील, समसंख्या, विषमसंख्या, त्यानंतर मूळ संख्या आणि संयुक्त संख्या या समजून घेतल्या आहेत. ठीक आहे, तर आज आपण स्क्वेअर किंवा स्क्वेअर नंबर किंवा वर्गसंख्या समजावून घेणार आहोत. चला तर मी एक उदाहरण घेतो आणि त्यानंतर समजावून सांगतो. ठीक आहे, आपण पाच ही संख्या घेऊ. पाच या संख्येचा वर्ग काय किंवा पाच याचा स्क्वेअर काय असं जर म्हटलं तर तो कसा निघेल किंवा कसा काढता येतो. पाच गुणिले पाच म्हणजेच पाचला पाचनेच गुणणे, यानंतर जे उत्तर येईल पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, तर ही झाली पाचची वर्गसंख्या. काय झाली? पाचची वर्गसंख्या. मग आता आपण याची व्याख्या समजावून घेऊ. वर्गसंख्या म्हणजे एखाद्या संख्येस त्याच संख्येने गुणल्यास येणाऱ्या संख्येस त्या संख्येचा वर्ग म्हणतात. काय म्हणतात? त्या संख्येचा वर्ग. येतंय लक्षात? तर मी आता दोन ही संख्या घेतो. दोन या संख्येचा वर्ग दोन गुणिले दोन म्हणजे काय, दोनला दोननेच गुणणे त्याच संख्येला. बघा, एखाद्या संख्येस त्याच संख्येने गुणणे, दोनला दोनने गुणलं, बेदुणी चार, म्हणजे चार हा दोन या संख्येचा वर्ग आहे. आलंय लक्षात? ओके. तर आपण काय समजावून घेतलं की एखाद्या संख्येचा वर्ग कशाला म्हणतात. मग आताच आपण दोनचं उदाहरण घेतलं होतं, आपण पुन्हा एकदा बघू. दोनला दोननेच गुणणे म्हणजे त्या संख्येला त्या संख्येनेच गुणणे. येत आहे बघा, त्या संख्येला त्या संख्येनेच गुणणे. ठीक आहे, मी आता त्या संख्येचा गुणाकार करतो. दोनला दोननेच गुणायचं आहे. दोन गुणिले दोन उत्तर आलंय चार. म्हणजे दोन हा या संख्येचा वर्ग आहे. यालाच कसं म्हणणार, दोनला दोन म्हणजे दोनचा घातांक दोन बरोबर चार ही अशी मांडणी केली जाते. समजतंय? बघा आता आपण तीनचा वर्ग काढू, म्हणजे तीन गुणिले तीन, तीन गुणिले तीन बरोबर तीन त्रिक नऊ. बेरीज करायची नाही. मुलं काय करतात, दोन आणि दोन चार होतात, ती बेरीज होते, पण तीन गुणिले तीन याची बेरीज सहा करणार नाही. तसं जर केलं तर सहा ही त्याची वर्गसंख्या होत नाही. तीन गुणिले तीन बरोबर नऊ, म्हणजेच तीनचा वर्ग हा नऊ आहे. किती आहे? नऊ. ओके, चला चारचा वर्ग समजावून घेऊ. चार गुणिले बघा चारचा वर्ग, चार गुणिले चार, चार चोक यस, किमान वीसपर्यंत पाढे तुमचे पाठ असावेत. म्हणजेच चारचा वर्ग हा सोळा आहे. किती आहे? सोळा आहे. आले लक्षात? आता वर्गसंख्या तुमच्या लक्षात येत असतील. मग आता आपल्याला पाचचा वर्ग शोधायचा आहे, तर काय करणार? आपण उदाहरण घेतलं होतं पाच गुणिले पाच बरोबर पाचा पाचा पंचवीस, म्हणजे याची मांडणी कशी करणार? पाचला संख्या किती झाल्या? दोन. मग पाचचा वर्ग बरोबर, ओके, पाचचा वर्ग बरोबर पंचवीस. ठीक आहे, ओके. म्हणजे याची मांडणी आपल्याला इथे दोन करावी लागेल. ओके, पुढे सहाचा वर्ग. सहाचा वर्ग कोणाला सांगता येते? माझ्या उत्तराच्या आधी तुमचं वर उत्तर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही काढू शकता. तुम्ही आता वही आणि पेन घेऊन बसलेले आहात आणि या व्हिडिओ या घटकाला तुम्ही समजावून घेताना लिहून काढायचं आहे पूर्ण. व्हिडिओ झूम करूनही तुम्हाला पाहता येईल. सहा गुणिले सहा म्हणजेच सहाचा वर्ग, सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस. मांडणी कशी करणार? सहाचा घात दुसरा वर्ग दुसरा, उत्तर छत्तीस. Yes, very good. सातचा वर्ग कसा काढणार सांगा? सात गुणिले सात बरोबर साती साती एकोणपन्नास. व्हेरी गुड. सातचा वर्ग एकोणपन्नास. ठीक आहे, चला आठचा वर्ग बघू. आठचा वर्ग आपण दोन पासून दोन पासून दहा पर्यंतचे दोन ते दहा पर्यंतचे वर्ग बघत आहोत. ठीक आहे, ओके. मग आता आठचा वर्ग म्हणजेच आठ गुणिले आठ बरोबर आठी आठी चौसष्ट. याच्यात एक साम्य पण आहे, तुम्हाला ते सांगते सांगेल मी सगळ्या याच्यात. आठी आठी चौसष्ट, आठचा वर्ग बरोबर चौसष्ट. बघा हा जो घातांक आहे ना, वर्ग काढणे म्हणजे घातांक दोन लिहिणे. दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजे सहाचा वर्ग छत्तीस. सहाच्या डोक्यावर वर्ग लिहिलाय आपण. वर्ग म्हणजे दोन. एकाच वर्गात एकाच एकाच याचे दोन जर संख्या घेतल्या तर त्याला वर्ग म्हणणार. शाळेचा वर्ग आणि ही संकल्पना वेगळी आहे. ठीक आहे, ओके. आता नऊचा वर्ग बघू. नऊचा वर्ग काढायचा आहे. नऊचा स्क्वेअर किती? नऊ गुणिले नऊ. नऊचा वर्ग नवा नवा एक्क्याऐंशी. ज्यांचे पाडेपाठ असतील त्यांच्या लगेच लक्षात येईल. नऊचा वर्ग, नऊच्या डोक्यावरती दोन घात एक्क्याऐंशी. मांडणी अशी करतात. दहाचा वर्ग खूप सोपा आहे. ठीक आहे, सगळ्याच संख्या तुम्ही समजावून घेतल्यात. दहा दहा शंभर, दहाचा वर्ग बरोबर शंभर. आले लक्षात? आपण दोन पासून दोनचा वर्ग समजावून घेतला, त्यानंतर आपण तीनचा वर्ग समजावून घेतला. दोनचा वर्ग आपला आलेला आहे चार. त्यानंतर तीनचा वर्ग आपण समजावून घेतला, तीनचा वर्ग नऊ, त्यानंतर चारचा सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस. मी मुद्दाम रिपीट करत आहे, तुमच्या त्या संख्या स्मरणात राहाव्यात. सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर. आले लक्षात? दोन ते दहापर्यंतच्या संख्यांचे वर्ग आपण बघितलेत. ठीक आहे, ओके. आता आपण दोन ते दहापर्यंतचे वर्ग समजावून घेतल्यानंतर आपण अकरा ते अकरा ते वीसपर्यंतचे वर्ग पाहणार आहोत. ठीक आहे, या संख्यांचे वर्ग आपण बघू. चला, अकराचा वर्ग करणे म्हणजेच अकराला अकरानेच गुणणे. अकराचा वर्ग किती येतो तुम्ही करूनही बघू शकता. आता सध्यापुरता मी तुम्हाला सांगतो एकशे एकवीस, बरोबर. म्हणजेच अकराच्या डोक्यावरती दोन हा घातांक लिहिल्यास तुम्ही अकरा हा पाया होईल, त्याच्यावरती दोन हा घात होईल आणि त्याचा वर्ग येईल एकशे एकवीस. ठीक आहे, पुढे बाराचा वर्ग म्हणजेच बारा गुणिले बारा बरोबर एकशे चौवेचाळीस. ओके, येतंय लक्षात? या संख्या तुम्हाला वारंवार काही दिवस स्मरणात ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्या तुमच्या पूर्णपणे लक्षात याव्यात किंवा त्या तुमच्या पाठ व्हायला हव्यात. पाठ झाल्या तर आनंदाचीच बाब आहे. पाढेपाठ असतील तर हा वर्गही काढता येतो, पण या लवकर स्मरणात राहिल्या तर तुमचा फायदा होईल. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, तुम्ही गुणाकार करून काढून बघा, तो काढला तर चिरकाल स्मरणात राहील. चौदाचा वर्ग चौदा, चला चौदाचा वर्ग कोण सांगतंय? एकशे शहाण्णव. ज्यांचा पाठ असेल ते सांगू शकतील. ठीक आहे, एकशे शहाण्णव. ओके, एकशे शहाण्णव. ठीक आहे, इथं संख्या लिहित नाही, मी बाजूला लिहितो एकशे शहाण्णव. ओके, हीच संख्या आहे ती.
एकशे शहाण्णव. चला पुढे इकडे घेतो. पुढे पंधराचा वर्ग, पंधरा गुणिले पंधरा बरोबर दोनशे पंचवीस, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. ठीक आहे. त्यानंतर सोळाचा वर्ग सांगा, सोळाचा वर्ग किती येईल? गुणाकार करून बघा. आता वर्ग काढताना मला सांगा, सोळाचा वर्ग एकशे प पंधराचा वर्ग जर तुम्हाला माहिती आहे दोनशे पंचवीस, तर सोळाचा याच्यापेक्षा कमी होईल की अधिक होईल? कमी होईल की अधिक होईल? अधिकच होईल. मग तो किती होईल? दोनशे छप्पन्न. म्हणजे वर्ग हे अकरापासून पुढे पुढे जाताना क्रमाने वाढत जातात. जशी संख्या वाढेल तसे वर्ग वाढतात. ओके, साधारण ठोकताळे आपण त्यातनं लक्षात घेत आहोत. सतराचा वर्ग, सतरा गुणिले सतरा किती येतोय? दोनशे एकोणनव्वद. ओके, म्हणजे हा वाढत चालला, संख्या वाढली तसा तिचा वर्ग करण्याचा किंवा वर्गाचा गुणाकारही वाढला. अठरा गुणिले अठरा. ओके, बघा अठरा गुणिले अठरा तीनशे चोवीस. ओके, त्यानंतर एकोणावीस गुणिले एकोणावीस, मग किती झाले? एकोणावीस गुणिले एकोणावीस तीनशे एकसष्ट. आणि शेवटचा वर्ग, मग आता तो याच्यापेक्षा अधिक असेल की कमी असेल? अधिकच असेल, बरोबर. हा चारशे. या संख्या जर तुम्ही पहिल्यांदा ऐकल्या असतात असतील तर किमान तीन ते चार वेळा लिहून बघा, किंवा दोन ते वीसपर्यंतचे वर्ग किंवा दोन ते तीसपर्यंत, मी दाखवतो कसे, दोन ते तीसपर्यंतचे वर्ग तुम्ही तीन ते चार वेळा लिहून बघा वहीवर. ठीक आहे, आपण एकदा पुन्हा रिपीट करू. रिपीट यासाठी करायचं आपल्याला की थोडंसं स्मरणात राहू. ठीक आहे, अकराचा वर्ग काय आहे? एकशे एकवीस. बघा काय होतंय, अकरा गुणिले अकरा वेगळ्या पद्धतीने काढतात, पण आपल्याला त्या अवघड पद्धतींमध्ये जायचं नाही. ट्रिक्स आहेत भरपूर, पण त्यापेक्षा तुम्ही पाचवी सहावी सातवी आठवीपर्यंत विचार करत असाल तर तुम्ही सरळ सरळ यांना एकदा दोनदा लिहून बघा. चार वेळा लिहिलं तर तुमच्या स्मरणात राहतील. बाराचा वर्ग, बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस, संख्या वाढत चालली. ठीक आहे, <clears throat> त्यानंतर तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणावीसचा वर्ग तीनशे एकसष्ट आणि वीसचा वर्ग चारशे. ठीक आहे, येतंय लक्षात? आपण आधी दहापर्यंतचे वर्ग बघितले होते, त्यानंतर आता आपण अकरा ते वीसपर्यंतचे वर्ग बघितले. ओके, आणखी काही पाहणार आहोत.
तर आपण आता काही वैशिष्ट्यपूर्ण वर्ग लक्षात घेऊ. पाचचा वर्ग जो मी आधीच सांगितला होता, पाचचा वर्ग हा पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस. ठीक आहे. मग आता दहाचा वर्ग दहा गुणिले दहा बरोबर किती? शंभर. त्यानंतर पंधराचा वर्ग बघा, पंधराचा वर्ग किती आला होता? दोनशे पंचवीस. त्यानंतर वीसचा वर्ग वीस गुणिले वीस बरोबर चारशे. त्यानंतर पंचवीसचा वर्ग पंचवीस गुणिले पंचवीस बरोबर किती? सहाशे पंचवीस. आणि तीसचा वर्ग तीस गुणिले तीस बरोबर नऊशे. बघा आता यामध्ये वैशिष्ट्य असं आहे, या सगळ्या संख्या पाचच्या पटीत आहेत. पाचचा वर्ग पाचच्या पटीत पंचवीस, दहाचा वर्ग सुद्धा पाचच्या पटीत शंभर, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, वीसचा वर्ग चारशे, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस आणि तीसचा वर्ग नऊशे. ओके, समजलंय? आता तुम्हाला परीक्षेत प्रश्न कसे येतील ते मी सांगतो. बघा, एक उदाहरण आपण घेऊ. संख्या देतो इथं, संख्या अशी आहे, खालील खालील उदाहरण बघा, खालील अंकांमधून वेगळी संख्या ओळखा, वेगळी संख्या ओळखा. ठीक आहे, ओळखा. ओके, मग आता पहिली संख्या दिलेली आहे पंचवीस, दुसरी आहे एकशे एक, तिसरी आहे दोनशे पंचवीस आणि चौथी आहे चारशे. ही थोडीशी विस्ताराने आणि याच्यानुसार दिलेली आहे आणि पर्यायामध्ये याच संख्या आहेत असं तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, मग आता यातली वेगळी संख्या कोणती ओळखायची बघा बरं. बघा नीट, हा काय आहे, वरच्या उदाहरणामध्ये आपण घेतलेल्या संख्यांमधील हा पाचचा वर्ग आहे, ही एक वर्गसंख्या आहे. दोनशे पंचवीस ही पंधराचा वर्गसंख्या आहे. बघा, ही पंचवीस ही पाचचा वर्ग, <clears throat> ही दोनशे पंचवीस ही वर्गसंख्या आणि चारचा वर्ग हे चारशे, हा कशाचा वर्ग आहे? वीसचा वर्ग. ठीक आहे, म्हणजे या तीनही वर्गसंख्या आहेत. कोणत्या संख्या आहेत? वर्गसंख्या. मग या तीन जर वर्गसंख्या असतील तर ही वर्गसंख्या नाही. एकशे एक कोणती आहे? वेगळी आहे, शंभरात एक मिळवलेला आहे. आले लक्षात? बघा, असं उदाहरण तुम्हाला परीक्षेला दिलेलं असेल. ठीक आहे, आणखी उदाहरण आपण बघू. आता तुमच्यासमोर मी आणखी काही प्रश्न ठेवले आहेत. ठीक आहे, बघा बरं प्रश्न वाचा.
प्रश्न आहे वेगळी संख्या ओळखा. वेगळी संख्या ओळखा म्हणजे खाली उदाहरण आहे. पहिल्या उदाहरणामध्ये तुम्ही संख्या बघायला सुरुवात करा, छत्तीस. <clears throat> आता आपण हा घटक घेतलेला आहे त्यामुळे तुम्हाला माहिती आहे छत्तीस काय आहे, पंचवीस काय आहे, चौसष्ट काय आहे आणि एक्के ब्याऐंशी काय आहे. बघा बरं आता छत्तीस कशाचा वर्ग आहे? यस, छत्तीस हा सहाचा वर्ग आहे. त्यानंतर पंचवीस कशाचा वर्ग आहे? पाचचा वर्ग आहे. त्यानंतर चौसष्ट बघा सांगा आठचा वर्ग आहे. मग आता हे नऊचा वर्ग असू शकतो एक्क्याऐंशी, पण ह्याच्यात काय केलंय, वर्गसंख्या अधिक एक आहे. काय आहे? एक्क्याऐंशी अधिक एक बरोबर झाले ब्याऐंशी, म्हणजे ही वर्गसंख्या नाही. मग वेगळी संख्या कोणती आहे? ब्याऐंशी. समजले? ही वर्गसंख्या, ही वर्गसंख्या, ही वर्गसंख्या, पण आपल्याला सांगितलं वेगळी संख्या. ठीक आहे, मग ती आहे ब्याऐंशी. ओके, चला खालचं उदाहरण बघू. <clears throat> पुन्हा यातही तुम्हाला वर्गसंख्या दिलेल्या आहेत. आता तुमच्या लक्षात आल्या असेल तर तुम्ही त्या शोधू शकाल. बघा अकराचा वर्ग आहे एकशे एकवीस, म्हणजेच अकराचा वर्ग ही वर्गसंख्या. त्यानंतर बाराचा वर्ग, बघा बरं असं क्रमाने देणार नाहीत परीक्षेत. इथं आपण सोपं उदाहरण घेतलंय, ठीक आहे, पण वर्ग तुमचे पाठ असावेत. हा कोणता वर्ग आहे? तेराचा वर्ग. ओके, वर्ग म्हणजेच काय, त्याच्या डोक्यावरती दोन लिहिणे किंवा त्याचा घात दोन, म्हणजेच तेराला तेराने गुणलेला आहे. आणि एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, हा बघा हा चौदाचा वर्ग असू शकला असता एकशे शहाण्णव, पण यात एक मिळवलेला आहे म्हणजे हा झाला एकशे सत्त्याण्णव. ही वर्गसंख्या नाही. ठीक आहे, मग आपली वेगळी वर्गसंख्या आहे ही, म्हणजे आपलं उत्तर आहे एकशे सत्त्याण्णव आणि इथं होतं वेगळी वर्गसंख्या ब्याऐंशी. ठीक आहे, ओके. तर आता आणखी एक उदाहरण मी तुम्हाला देतो आणि ते उदाहरण देता देता समजूनही सांगतो. बघा इथं दिलेलं आहे तीनशे नव्याण्णव. ठीक आहे, तीनशे नव्याण्णव. त्यानंतर उदाहरण दिले मी आठशे नव्याण्णव. त्यानंतर उदाहरण देतोय बघा फक्त नव्याण्णव आणि त्यानंतर उदाहरण ओके एकशे एक. बघा आता आता यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे, ते तुम्ही समजून घेतलं पाहिजेत. कोणतं वेगळेपण आहे बघा, हा वर्गसंख्येतून एक कमी केलेला आहे, म्हणजेच जी वीसची वर्गसंख्या आहे चारशे, या चारशेतून एक वजा केला तर आला तीनशे नव्याण्णव. ठीक आहे, म्हणजे हा वीसचा वर्ग आहे. त्यानंतर हा काय आहे हो, नऊशे, नऊशेतून एक वजा केला म्हणजेच हा कशाचा वर्ग आहे, तीसचा वर्ग आहे. आणि ह्या नव्याण्णव, नव्याण्णव म्हणजे काय, दहाचा वर्ग किती? शंभर. शंभरातून एक वजा केला किती झाले? नव्याण्णव. म्हणजे हा दहाचा वर्ग आहे. आणि शेवटची संख्या दहाच्याच वर्गात इथं एक एक कमी केलेला होता, पण इथं मात्र एक वाढवलेला आहे. दहाच्या वर्गामध्ये एक वाढवला आहे, तो झाला एकशे एक. म्हणजे ही वेगळी संख्या आहे. समजले? एकशे एक ही वेगळी आणि हे तीनशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव आणि नव्याण्णव म्हणजे काय होते? या वर्गसंख्या होत्या आणि या एक एक वजा करून आलेल्या, कमी करून आलेल्या होत्या. समजले? वर्गसंख्या आपण समजावून घेतलेल्या आहेत. चला, हे उदाहरणं तुमच्या लक्षात आले असतील. आता आपण घनसंख्या बघू.
आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good day.